धनगर माळी डेटा कुठं हाय हो? पूर्वी तेली धनगर माळी डेटा कुठं हाय हो? सवलती धनाचा साठा आमचा वाटा कुठं हाय हो? सवलती धनाचा साठा आमचा वाटा कुठं हाय हो?
कळंब नगर परिषद पंचवार्षिक निवडणूक सन दोन हजार पंचवीस ते दोन हजार तीस साठी उभ्या असलेल्या आपल्या कळंब शहराच्या.
माझं नाव सुदीप कुमार अ, देवकर आहे. मी वार्ड क्रमांक दहामधून अ, उमेदवार आहे,
अ, पक्षातर्फे उमेदवारी आहे का अपक्ष उमेदवार?
अपक्ष उमेदवार.
बरं, मला सांगा, अपक्ष उमेदवारी दाखल करण्यामागचा नेमका उद्देश काय?
अ, नेमका उद्देश म्हणजे आमच्या वार्डामध्ये आदिवासी समाज आहे. बऱ्याच दिवसापासून मी पाहतोय आदिवासी समाजाला आहे. त्या वार्ड क्रमांकमध्ये आदिवासी समाज भरपूर आहे. मी बरेच दिवस झालं पाहतोय की त्यांचा आणखीन काय म्हणावा तसा विकास झालेला नाही. नंतर आमचे सर्वच ओबीसी समाजाच्या घटकांचा अ, जेवढा म्हणावा तेवढा अ, विकास झालेला नाही आणि जो जे शैक्षणिक अ, फायदा होत होता आता तो होईना झालेला आहे. त्यासाठी काहीतरी संघर्ष करावा म्हणून मी उभा आहे.
बरं, तुमच्या व- प्रभागामधल्या काय समस्या काय आहेत का?
आमच्या प्रभागामध्ये मूळ समस्या म्हणजे आदिवासी समाजाच्या भरपूर समस्या आहेत. त्यांच्या मुलांच्या शिक्षणाचा प्रश्न आहे. अ, पुन्हा तिथं क- अ, काय कोणत्याही पद्धतीचा आत्तापर्यंत विकास झालेला नाही. अ, आत्तापर्यंत सध्या रोड, नाल्या आणि काय मूलभूत सुविधा आहे, पाणीसुद्धा तिथं मिळत नाही, लाईटचा प्रश्न आहे.
अ, नगराध्यक्ष पदाचे अपक्ष उमेदवार कविता निवृत्ती गोरे यांना तुमचा जाहीर पाठिंबा?
माझा त्यांना जाहीर पाठिंबा आहे.
नेमका जाहीर पाठिंबा देण्यामागचा उद्देश काय?
अ, त्यांचं कार्य आणि ओबीसी समाजासाठी महत्त्वाचं आहे, त्याकरिता मी त्यांना जाहीर पाठिंबा.
या या न- आणि नवीन दिशा दाखवणार आहोत.
आतापर्यंत इथल्या राज्यकर्त्यांनी हं, अ, सर्वसामान्य जनतेला थोडीशी लालच आणि भूलतापा देऊनच इथल्या निवडणुकी लढलेल्या आहेत आणि प्रत्येक वेळेस त्यांचेच उमेदवार आहेत, त्यांचेच अ, सर्व पाहुणे रावळे आहेत, या पक्षातून काय त्या पक्षातून काय, मग याच्यामध्ये सर्व ओबीसी समाज गुरफटून जात आहे. आणि
म्हणजे एकंदरीत बघायला गेलं तर ओबीसी, खऱ्या ओबीसीवर अन्याय होतोय असं वा- म्हणायचं का तुम्हाला?
खऱ्या ओबीसीवर शंभर टक्के इथं अन्याय होत आहे, त्यालाच वाचा फोडण्यासाठी आम्ही सर्वांनी मिळून उमेदवारी दाखल केलेली आहे.
बरं, आता उ- आज प्रचाराचा शुभारंभ केलेला आहे, तर येणाऱ्या काही निवडणूक म्हणजे मतदान होणार आहे, तर त्याच्या अगोदर काही तुमच्या प्रचार सभा आहेत का?
हो, प्रचार सभा हा प्रचार सभा आहेतच.
नेत्यांच्या कोणत्या कोणत्या नेत्यांच्या?
अ, आमचे मित्र आहेत, पुन्हा अ, प्रेम मामांनी सांगितल्या पद्धतीने जे सर्व उमेदवार म्हणजे नेते आहेत ते येणारच आहेत.
कधी सभा कधी आहे त्यांची?
एकोणतीस तारखेला लक्ष्मण हाके साहेबांची सभा आहे.
तुम्हाला इतर अ, जो समाज आहे कळंब शहरातील त्यांचा पाठिंबा लाभेल का?
शंभर टक्के त्यांचा पाठिंबा आम्हाला ला लाभेल याची आम्हाला पूर्ण गॅरंटी आहे.
विजय तुमचा?
शंभर टक्के.
ठीक आहे, धन्यवाद. बोलणार का?
नमस्कार सर, आज अ, तुमच्या उमेदवार सौ कविता निवृत्ती गोरे यांचा प्रचाराचा शुभारंभ झालेला आहे. नेमका तुम्ही सा- उद्दिष्ट काय आहे पुढे आता?
कळंबमधील ओबीसी सर्व प्रश्न तर आहेतच, त्याचबरोबर कळंब शहरामधील सर्वांगीण विकासाला आम्ही जास्त प्राधान्य देणार आहोत. कळंब शहरामध्ये सर्वांगीण विकास झाला पाहिजे.
कळंब शहराच्या सर्वांगीण विकासासाठी तुमचे प्रमुख मुद्दे म्हणजे आता तुमचा समोरचा शंभर दिवसाचा रोडमॅप कसा असेल?
भविष्यात अतिक्रमण असन अतिक्रमण असन शहरातील दिवाबत्ती असन, नाले साफसफाई असन.
मला सांगा सर, ओबीसी समाजाचा राज्यभर एक आरोप होत आहे की त्यांना डावललं जात आहे, तर त्याबद्दल काय वाटतं?
नाही, डावललं तर जातच आहे. शासनाने तो निर्णय देऊन डावललेलाच डावलण्याचाच प्रयत्न केलेला आहे. तरी पण आम्ही आता ह्या माध्यमातून एक अ, जातीवादाचा रंग नाही ह्याला, परंतु एक आमची पण ताकद आहे. आम्ही पण अ, समाजामध्ये एक अ, आमचा पण अ, नगराध्यक्ष होऊ शकतो हे दाखवून देण्यासाठी आम्ही हे केले.
घटक आहोत. बरं, मला सांगा, साधारण तुमचं मतदार मत मत मताचं जे म लोकसंख्येचं गणित आहे ते किती आहे कळंब?
साधारणतः कळंबमध्ये अ, नऊ नऊ साडेनऊ हजार ओबीसीचं मतदान आहे टोटल.
आपण अ, सर्व समाजाला सोबत घेऊन चालणार?
हा, सर्व स- समाजाला प्रश्नच नाही त्याच्यामध्ये.
बरं, आता तुमचा प्रचाराचा शुभारंभ झालेला आहे. पुढचा आता अ, निवडणुकीच्या दोन दिवस अगोदर प्रचार थंडावलेला असेल, मग ह्या येणाऱ्या काला कालामध्ये इथं कोणाच्या सभा वगैरे काही प्रचार यंत्रणा कशी असेल?
जोरदार तयारी झालेली आहे त्याची पण.
अ, प्रमुख प्रमुख मान्यवर कोण कोण येणार आहे?
अ, प्रमुख मान्यवर लक्ष्मण हाके साहेब आहेत, ससाने साहेब आहेत, वाघमारे साहेब आहेत, असे बोलवले नेते.
काय तुम्हाला काय वाटतं?
काय नाही, म्हणजे शंभर टक्के विजय आमचाच आहे.
विजय होईल?
शंभर टक्के विजय आमचाच आहे.
इतर बहुजन समाज जो आहे तो आपल्या पाठीशी राहील?
शंभर टक्के असणार.
ताई नमस्कार, आज अ, तुमच्या प्रचाराचा शुभारंभ झालेला आहे, तर तुम्ही येणाऱ्या शंभर दिवसामध्ये तुमचा रोडमॅप कसा असेल?
समाजसेवेसाठी सगळा चांगला असेल.
विजय होणार तुमचा?
हो.
धनगर माळी डेटा कुठं हाय हो? कुणबी तेली धनगर माळी डेटा कुठं हाय हो? सवलती धनाचा साठा आमचा वाटा कुठं हाय हो? सवलती धनाचा साठा आमचा वाटा कुठं हाय हो?
कळंब नगर परिषद पंचवार्षिक निवडणूक सन दोन हजार पंचवीस ते दोन हजार तीस साठी उभ्या असलेल्या आपल्या कळंब शहराच्या विकासासाठी आणि प्रगतीसाठी नगराध्यक्ष पदाच्या ओबीसी संघर्ष समिती कळंबच्या अधिकृत उमेदवार आहेत सौ कविता प्रेमचंद निवृत्ती गोरे. यांचे चिन्ह आहे कपबशी, कपबशी, कपबशी.
कळंब तालुका लक्ष ठेवा, शनिवार दिनांक एकोणतीस.
आपल्या कळंब शहराच्या सर्वांगीण प्रगतीसाठी ओबीसी संघर्ष समिती कळंबच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार सौ कविता प्रेमचंद निवृत्ती गोरे यांनाच कपबशी या चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड प्रचंड बहुमतांनी विजयी करा, विजयी करा, विजयी करा.
हक्कासाठी उभा ठाकला न्यायाचा हा पेटलाय रे. सुई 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 सुसाट वारा सुटलाय रे. ओबीसीचा लढा हा पेटलाय रे दादा, सुसाट वारा सुटलाय रे. ओबीसीचा लढा हा पेटलाय रे दादा, सुसाट वारा सुटलाय रे.
नवे पर्व ओबीसी बहुजन सर्व, उठ ओबीसी जागा हो, परिवर्तनाचा धागा हो. ओबीसी बंधू आणि भगिनींनो, तुमचा एक दिवस त्या समाजासाठी, समाजाच्या हितासाठी. त्यासाठीच चलो कळंब, चलो कळंब, चलो कळंब. कळंब येथे आयोजित केलेला महाएल्गार मेळावा. त्यासाठी चलो कळंब, चलो कळंब, चलो कळंब महाएल्गार मेळावा आणि प्रचार सभा शनिवार दिनांक एकोणतीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी दोन वाजता, स्थळ अहिल्यादेवी होळकर चौक, मेन रोडवर, कळंब या ठिकाणी आयोजित केला आहे. या महाएल्गार मेळाव्याच्या निमित्तानं उपस्थित राहणार आहेत ओबीसी नेते प्राध्यापक लक्ष्मण हाके सर, तसेच ओबीसी नेते माननीय नवनाथ वाघमारे, ओबीसी योद्धा ॲडव्होकेट मंगेश ससाने आणि ओबीसी नेते माननीय मनोहर धोंडे. तरी सर्व समाज बांधवांनी कळंब या ठिकाणी होणाऱ्या महाएल्गार मेळावा तसेच प्रचार सभेस हजारोंच्या संख्येने उपस्थित राहावे ही विनंती. निमंत्रक ओबीसी संघर्ष समिती कळंब तालुका. लक्षात ठेवा, शनिवार दिनांक एकोणतीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी दोन वाजता, स्थळ अहिल्यादेवी होळकर चौक, कळंब मेन रोडवर.
हक्कासाठी उभा ठाकला, न्यायाचा लढा हा पेटलाय रे. ओबीसीचा लढा हा पेटलाय रे दादा, सुसाट वारा सुटलाय रे. ओबीसीचा लढा हा पेटलाय रे दादा, सुसाट वारा सुटलाय रे. ओबीसीचा लढा हा पेटलाय रे दादा, सुसाट वारा सुटलाय रे. धनगर माळी डेटा कुठं हो? सवलती धनाचा साठा आमचा वाटा कुठं हो?